नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या aurangabadमधील सभेमध्ये काही अटी शर्थींचं उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवण्यात आला असून या संदर्भात अहवाल तयार करण्यात आलाय आणि हा अहवाल aurangabad पोलिसांनी पोलीस महासंचालकांकडे सुपूर्द केलेला आहे. पोलीस महासंचालक आता हा अहवाल गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे सादर करणार असून या संदर्भात आज महत्त्वाची बैठक होतीये. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. सुस्मिता, aurangabadमधल्या राज ठाकरेंच्या सभेमध्ये कोणकोणत्या अटी शर्थींचं उल्लंघन झालंय या संदर्भात पोलीस पोलिसात तक्रार आली आहे.
खरं तर अटी शर्थी यांचा उल्लेख जो आहे raj thackeray यांनी आपल्या भाषणामध्ये केलेला होता. चार मे पासून मशिदींच्या समोर भोंगेबंदी नाही झाली तर हनुमान चालिसा वाजवावी असं त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश केला होता. त्यामुळे एकूणच सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते आणि म्हणूनच पोलिसांनी त्यांच्या भाषणातील हे मुद्दे आणि या संबंधीचं aurangabadमध्ये झालेल्या नियमांचं उल्लंघन याचा एक अहवाल तयार केलेला आहे. आज राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे हा अहवाल पोलीस महासंचालक सादर करणार आहे. साधारणपणे नऊ साडेनऊच्या दरम्यान ही एक महत्त्वाची बैठक जी आहे गृह विभागाची ती होणार आहे, ज्यामध्ये या अहवालातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे आणि त्यानंतर कदाचित कारवाई सुद्धा केली जाऊ शकते. परंतु काल ज्या पद्धतीनं raj thackeray यांनी एक ट्वीट करत आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे ती बघता असे संकेत कमी आहेत, कुठल्याही पद्धतीची कारवाई होईल असे संकेत जरी कमी असले तरी सुद्धा त्या ट्वीटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की रमजान ईद सुद्धा आपल्याला तितक्याच सलोख्यानं चांगल्या भावनेनं साजरी करायची आहे आणि मुख्य म्हणजे कुठेही महाआरती ही होणार नाहीये.
हम्म
त्यामुळं आज संपूर्ण दिवसामध्ये गृह विभागाकडनं या अहवालावरती कशा पद्धतीने ऍक्शन घेतली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि हे अल्टिमेटम raj thackeray यांच्याकडनंच मागे घेण्यात सुद्धा आलेलं आहे.
जी सुस्मिता, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर aurangabadमधल्या सभेनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray अडचणीत सापडले आहेत, कारण राज ठाकरेंच्या सभेमध्ये काही अटींचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यामुळे पोलीस राज ठाकरेंविरोधात गुन्हा दाखल करण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंच्या सभेपूर्वी पोलिसांनी काही अटी घातलेल्या होत्या, त्यात गर्दी जमवणं, प्रक्षोभक भाषण करणं, वैयक्तिक टीका टिप्पणी करणं या अटींचं उल्लंघन झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे याच सगळ्या संदर्भात raj thackeray यांच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महाआरती, भोंगे लावण्यास मनाई करण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी भोंग्यांना तर मनाई आहेच आणि कायद्याचं उल्लंघन केल्यास कारवाई सुद्धा केली जाणार आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांना मुंबई पोलिसांकडून एकशे अठ्ठ्याऐंशी ची नोटीस बजावण्यात आली आहे. पाच मेच्या मध्यरात्रीपर्यंत या नियमावलीचं पालन करण्याचे आदेश मनसेच्या कार्यकर्त्यांना देण्यात आले आहेत आणि या सगळ्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पदाधिकाऱ्यांनी आरती करू नये किंवा भोंगे लावू नये. सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी भोंग्यांना तर मनाई आहेच, मात्र या सगळ्या कायद्यांचं जर उल्लंघन केलं तर कारवाई होऊ शकते. आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना मुंबई पोलिसांकडून एकशे अठ्ठ्याऐंशीची नोटीस बजावण्यात आली आहे, जी पाच मेच्या मध्यरात्रीपर्यंत या नियमावलीचं पालन करणं मनसेच्या पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी बंधनकारक असेल.